Sangli Lok Sabha मतदारसंघात काँग्रेसचे दोन आमदार आहेत. पक्षाची ताकद मोठी आहे. शिवसेनेची ताकद नसताना देखील जागेची अडवणूक केली जाते. त्यामुळे jilha व राज्यातील काँग्रेसचे नेते आक्रमक झाले असून त्यांनी sangli लोकसभेची जागा कदापि सोडणार नाही, प्रसंगी आघाडी तुटली तरी चालेल पण sangli लढणारच असा पवित्रा घेतलाय. शिवाय वरिष्ठ नेत्यांकडून प्रचाराला लागा अशा सूचना देखील विशाल पाटील यांना दिल्याचं वृत्त आहे. कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला सोडल्यानंतर सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला दिली असल्याचा दावा सेनेकडून केला जातोय. त्यानुसार डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेश घेऊन त्यांची उमेदवारी देखील जाहीर केली आहे. मात्र याला काँग्रेस नेत्यांनी आक्षेप घेतलाय. तर नाना पटोले यांनी महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला येत आहे तसे अजून काही ठरलं नाही, जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे, या सांगलीबाबत चर्चा सुरू आहे. हा मतदारसंघ ठाकरे गटाला दिला ही बातमी खोटी आहे. सांगलीत आमचे विशाल पाटील हे जवळपास निश्चित आहेत, सध्या त्यावर चर्चा सुरू आहे, त्यामुळे सांगलीत काँग्रेसच लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यावर मंगळवारी शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी नाना पटोलेंना संयमाने बोललं पाहिजे असा खोचक सल्ला दिला. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पार्टी आणि शिवसेना यांची महाविकास आघाडी आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे जिल्ह्यातील आहेत. sangli लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण माहिती त्यांच्याकडे. या मतदारसंघात कोणाची ताकद आहे, भाजप विरोधात कोणता उमेदवार चालू शकतो त्यांना माहिती आहे, पण ते यावर मौन बाळगून गप्प बसलेत. त्यांना दादा घराण्यातील उमेदवार नको आहे का असा सवाल जानकर मंडळी आता उपस्थित करू लागलेत. sangli लोकसभेच्या जागेवरून दररोज महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस व शिवसेनेच्या नेत्यांमध्ये संघर्ष होताना दिसत आहे. काँग्रेस व शिवसेनेकडून परस्पर उमेदवारी जाहीर केली जाते, त्यामुळे मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये संघर्ष वाढत चाललाय. शिवसेना व काँग्रेसचे कार्यकर्ते एकमेका पक्षांविरोधात सोशल मीडियावर आरोप प्रत्यारोप करत पोस्ट शेअर करतात, त्यामुळे काँग्रेस व शिवसेनेतील वाद टोकाला गेलाय. राज्यात भाजप महायुती सरकारविरोधात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पार्टी व काँग्रेस यांची विकास महाआघाडी एकत्र आली आहे. त्यानुसार राज्यात जागा पक्षनिहाय जागा वाटपाच्या फेऱ्या सुरू झाल्या आहेत. काही जागांच्या अदलाबदलात वाद सुरू आहे. sangli लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. तो गेल्या वर्षी स्वाभिमानी विकास आघाडीचा प्रयोग झाला होता, तो फसला. त्यामुळे काँग्रेस यावर्षी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा मतदारसंघ सोडण्यास तयार नाही. तर दुसरीकडे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संजय राऊत यांनी sangli मतदारसंघातून उमेदवार जाहीर करून टाकलाय. चंद्रहार पाटील यांना गेल्या आठवड्यातच शिवसेनेत पक्षप्रवेश दिलाय आणि कामाला लागण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. त्यामुळे काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यांनी दिल्ली व मुंबईच्या वाऱ्या केल्या. sangli मतदारसंघात काँग्रेसचे दोन आमदार आहेत, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत हा मतदारसंघ काँग्रेस सोडणार नाही. शिवाय शिवसेनेकडे जिल्ह्यातील दहा टक्के तरी ग्रामपंचायती आहेत का असा सवाल करत विश्वजित कदम यांनी शिवसेनेची कुंडली बाहेर काढली आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील सांगलीच्या जागेचा विषय संपलाय, ही जागा काँग्रेस लढणार असून विशाल पाटील हे उमेदवार असतील याची अधिकृत घोषणा दिल्लीतून होईल असं स्पष्ट केलं आहे. सांगलीच्या जागेवरून काँग्रेस व शिवसेनेत प्रचंड ताणाताणी सुरू झाली आहे. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले असून वेगवेगळ्या वादावादीच्या पोस्ट शेअर केल्या जात आहेत. त्यामुळे ही जागा काँग्रेसला मिळणार की शिवसेनेला आणि ज्या पक्षाला डावललं गेलं त्या पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारात सहभागी होणार का, असा सवाल देखील उपस्थित होतोय. त्यामुळे महाविकास आघाडीत sangli लोकसभेच्या जागेवरून वाद टोकाला गेलाय. sangli शहरातील एका नामांकित प्रशालेतील शिक्षकाने पहिलीतील विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिक्षकाच्या भीतीने हा प्रकार विद्यार्थिनीने घरी सांगितला नव्हता, परंतु दोन दिवसांपूर्वी पालकांनी विश्वासात घेऊन विचारणा केल्यानंतर घडलेला प्रकार विद्यार्थिनीकडून समजलाय. त्यानंतर पालकांनी तातडीने सोमवारी प्रशालेतील वरिष्ठांना घडलेला प्रकार सांगितला. संदीप प्रकाश पवार असं संशयिताचं नाव आहे. दरम्यान आज शिक्षकास पोलिसांनी घरातून अटक केली आहे. संशयित संदीप पवार याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात विनयभंग, अत्याचार आणि लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशालेने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सदर शिक्षकास बडतर्फ केले. रविवारी शाळेत कार्यरत असणारा संशयित शिक्षक संदीप पवार हा लाड करीत असल्याची बाब विद्यार्थिनीने घरी सहज बोलता बोलता पालकांना सांगितली. याबाबत संशय आल्याने पालकांनी विश्वासात घेऊन विचारणा केली असता विद्यार्थिनीने तिच्यासोबत घडलेल्या दुष्कृत्याचा सर्व प्रकार पालकांना सांगितला. त्यामुळे पालकांना धक्काच बसला. पालकांनी तातडीने प्रशालेतील वरिष्ठांच्या कानावर हा प्रकार सांगितला. प्रशालेच्या संचालक मंडळाने निर्णय घेऊन संशयित संदीप पवार याच्यावर बडतर्फीची कारवाई केली आहे. सदरची बाब पोल पालकांना कळताच त्यांनी मंगळवारी विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेत रितसर फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी संशयित पवार यास वारणाली येथील घरातून ताब्यात घेत अटक केली आहे. त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे आक्षेपार्ह वस्तू आढळल्या. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील स्थानिक असलेले महापालिकेचे आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे व उपायुक्त पंडित पाटील यांची बदली करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार हे बदलीचे आदेश काढण्यात आलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील चौतीस आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त वर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश नगरविकास विभागातर्फे काढण्यात आलेत. ज्या जिल्ह्यातील स्थानिक अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या करण्याचा प्रमुख उद्देश राज्य निवडणूक आयोगाचा आहे. यामध्ये sangli महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील यांच्या बदल्या मंगळवारी झाल्या. आयुक्त सुनील पवार गेल्या दोन वर्षांपासून sangli महापालिकेत आयुक्त पदावर काम करत होते. शहराच्या विकासासाठी निर्णय घेतलेत. महापालिकेच्या उत्पन्न वाढीवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं. उत्पन्न वाढीसाठी नागरिकांना वेठीस न धरता घरपट्टीच्या कक्षेत नसलेल्या घरांचा त्यांनी ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. वारणाली मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, शेरीनाला नाट्यगृहासह अनेक प्रस्ताव मार्गी लावलेत. प्रशासक काळातही शहराच्या विकासाचे अनेक निर्णय त्यांनी घेतलेत. उपायुक्त रोकडे यांचा कार्यकाळ संपला होता, त्यांना नुकतीच मुदतवाढ मिळाली होती. उपायुक्त पंडित पाटील काही महिन्यांपूर्वीच रुजू झाले होते, त्यांच्याकडे कर संकलनाचे काम होते.
निवडणूक कालावधीमध्ये कोणताही गैरप्रकार तसेच कोणताही चुकीचा आर्थिक व्यवहार होऊ नये यासाठी सहकारी बँका, पतसंस्था, साखर कारखान्यांनी दक्ष राहावे. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीच्या दृष्टीने कार्यरत राहावे. या काळात बँकांनी रोकड नेतानाही दक्ष राहावे. तसेच कारखान्यांनी मद्यसाठ्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा कार्यरत ठेवण्याचे आदेश jilhadhikari राजा दयानिधी यांनी दिले आहेत. नियोजन समितीच्या सभागृहात जिल्ह्यातील सहकारी बँका, पतसंस्था आणि साखर कारखान्यांची बैठक jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. यावेळी सहकारी बँकांचे प्रतिनिधी, साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक उपस्थित होते. jilhadhikari डॉक्टर दयानिधी म्हणाले, जिल्ह्यातील बँकांनी आणि पतसंस्थांनी आचारसंहिता काळात बँकेची रोकड वाहतूक करताना काळजी घ्या. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. बँकांकडून रोकडची वाहतूक सुरू असते, मात्र रोकड नेत असताना त्याबाबतचे लेखी पत्रही सोबत ठेवलं पाहिजे. बँकांच्या गाड्यांचीही तपासणी केली जाऊ शकते, त्यामुळे तांत्रिक अडचणी निर्माण होणार नाहीत. याबाबतची दक्षता संबंधित बँकांनी घेण्याची गरज आहे. jilha पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, साखर कारखाने त्यांच्या डिस्टलरी युनिटमधून तयार होणाऱ्या मद्यावर उत्पादन शुल्क आणि पोलीस विभागाने एकत्रित लक्ष ठेवावे. जिल्ह्यात या विभागाने मतदार नाव नोंदणी मोहीम राबवावी, तसेच आचारसंहितेला कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. तर साखर कारखान्यांनी त्यांच्या मद्यसाठ्याच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा कार्यरत ठेवावा अशा सूचनाही केल्या. विट्यातील शाहूनगरमध्ये देवाच्या कार्यक्रमासाठी गेले असता घरफोडी करणाऱ्या तृतीयपंथीयास पोलिसांनी जेरबंद केलंय. त्याच्याकडून घरफोडीतील दागिन्यांसह एक लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने मिरजेतील अमर टॉकी परिसरात ही सदरची कारवाई केली आहे. कैलास उर्फ कल्याणी रवींद्र जाधव असं अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. विटा येथील शाहूनगरमध्ये राहणाऱ्या जयवंत वागडे यांच्या घरी घरफोडी झाली होती. याबाबत त्यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक पेट्रोलिंग करत असताना पथकातील अधिकारी सिकंदर वर्धन यांना माहिती मिळाली की तृतीयपंथी कैलास उर्फ कल्याणी जाधव हा चोरी केलेले दागिने विक्री करण्यासाठी मिरजेतील अमर टॉकीजजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी अमर टॉकीज परिसरात सापळा रचून संशयित जाधव याला ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या हँडबॅगमध्ये सोने मिळालं. या सोन्याबाबत कसून चौकशी केली असता त्यांना सांगितलं की त्याच्या ओळखीच्या जयवंत बागडे यांच्यासोबत विट्यातील शाहूनगरमध्ये देवाच्या कार्यक्रमासाठी जात असताना त्यांच्या घरी घरफोडी केल्याचे कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. sangli जिल्ह्यातील वाटेगावमध्ये ई बाईक चार्जिंग करताना अचानक गाडीने पेट घेतलाय. बघता बघता आगीचा भडका उडाला आणि सर्व गाडी जळून खाक झाली आहे. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी संपूर्ण गाडी जळून हजारो रुपयांचं नुकसान झालंय. आगीच्या भडक्याचा सर्व प्रकार या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे राहणाऱ्या चंद्रकांत पळसे यांचे इलेक्ट्रिक दुचाकी आहे. जैन बस्ती परिसरामध्ये पळसे यांचं घर आहे. शनिवारी संध्याकाळी पळसे यांनी इलेक्ट्रिक दुचाकी चार्जिंग करून ठेवली होती.
रविवारी सकाळी आठच्या दरम्यान चंद्रकांत पळसे कामासाठी बाहेर निघाले होते. यावेळी त्यांनी गाडी सुरू करताच गाडीच्या डिकीतून धूर येऊ लागला. त्यामुळे पळसे यांनी सीट उघडली असता धुराचे लोट येऊन अचानक गाडीने पेट घेतला. बघता बघता आगीनं उग्र रूप धारण केलं. ई बाईक पेटली हे कळताच परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी धाव घेऊन वाळू माती टाकून आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. या दुचाकीच्या शीटसह इतर साहित्य जळून खाक झाले. या घटनेनंतर परिसरातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी गर्दी केली होती. दुचाकीचा स्विच ऑन करून चंद्रकांत उर्फ बजरंग पळसे काही कामानिमित्त बाहेर जाणार होते. मात्र गाडीचा स्विच ऑन करताच गाडीने पेट घेतला. दुचाकी सुरू करून पुढे गेले असते तर आणि गाडीने पेट घेतला असता तर अनर्थ घडला असता. नशीब बलवत्तर म्हणून चंद्रकांत या दुर्घटनेतून सुखरूप बचावले. विश्वासराव नाईक साखर कारखान्यामार्फत ऊस उत्पन्न वाढीसाठी विश्वास समृद्ध अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार असल्याचे प्रतिपादन कारखान्याचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी केले. कारखान्याचा सहवीज निर्मिती प्रकल्प कर्जमुक्त झाला असून नवीन डिस्टलरी प्रकल्पाचे विस्तारीकरण सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. चिखली येथे कारखाना कार्यस्थळावर गळीत हंगामाचा सांगता समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर, संचालक सुरेश चव्हाण, विश्वास कदम, कार्यकारी संचालक अमोल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार मानसिंगराव नाईक पुढे म्हणाले की कारखान्याचा सहवीज निर्मिती प्रकल्प कर्जमुक्त झाला असून नवीन डिस्टलरी प्रकल्पाचे विस्तारीकरण सुरू आहे. कारखान्यामार्फत विश्वास समृद्धी शेतकरी अभियान प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. याद्वारे प्रत्येक गटातील वीस शेतकऱ्यांची दरवर्षी निवड करून त्यांना ऊस उत्पन्न वाढ करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. ते म्हणाले, केंद्र सरकारने साखर धोरण कमीत कमी दहा वर्ष निश्चित केल्यास कारखान्यास नियोजन गुंतवणूक करण्याचे धोरण ठरवता येईल. यावर्षी गळीत हंगामात पाच लाख एकोणसत्तर हजार तीनशे सदुसष्ट मे टन ऊस गाळप करून सहा लाख शहाऐंशी हजार सातशे क्विंटल साखर उत्पादन बारा पूर्णांक सहा उतार्याने झाल्याने त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी साखरपोती पूजन, उत्कृष्ट काम करणारे तोडणी मजूर, वाहतूक कंत्राटदार या तसेच हंगामी काम करणारे कंत्राटदार यांचा सत्कार आणि प्रोत्साहनपर बक्षीस योजनेची सोडत काढण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकशे बत्तीस गावांचा डोंगरी विभाग उपगटात समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे हे लाभ आता जिल्ह्यातील डोंगरी असणाऱ्या या गावांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. डोंगरी आणि दुर्गम भागाचा विकास करण्यासाठी शासनाकडून डोंगरी विभागात असणाऱ्या गावात विविध विकास कामे करण्यासाठी अधिकचा निधी व इतर सवलती देण्यात येतात. जिल्ह्यातील शिराळा हा पूर्ण तालुका यापूर्वीच डोंगरी विभागात आहे. गेल्या वर्षी कडेगाव तालुक्यातील काही गावांचा समावेश झाला होता. मात्र पहिल्यांदाच एकशे बत्तीस इतक्या जास्त संख्येत ही गावे डोंगरी विभागात गेली आहेत. त्यापैकी दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या पाठपुराव्याने आटपाडी, खानापूर आणि विसापूर सर्कल अशा खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील सर्वाधिक गावांचा समावेश डोंगरी विभागात झालाय. डोंगरी विभागात समावेश झाल्याने आता या गावात पाटबंधाऱ्याची कामे त्याचबरोबर रस्ते विकासाची कामे, पाणी पुरवठ्याची कामे, समाज मंदिर, एस टी निवारा, शाळा खोल्यांचं बांधकाम, पाणी पुरवठ्याची कामे, सार्वजनिक सभागृह अशी विविध कामे करण्यासाठी अतिरिक्त निधी मिळणार आहे. कार्यक्रमाअंतर्गत डोंगरी विभागाच्या विशेष गरजा विचारात घेऊन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णवपासून प्रत्येक पूर्ण गटासाठी पन्नास लाख आणि उपगटासाठी पंचवीस लाख याप्रमाणे निधीची तरतूद करण्यात येते. या तरतुदी संबंधित जिल्ह्याच्या jilhadhikari आणि सदस्य सचिव, jilha नियोजन समिती यांच्याकडे सुपूर्द करण्यात येतात.